हा मित्रांनो, आम्ही इलो आता आमच्या शेतात. हय, शेत म्हणजे शेतात आंबे पडतात वरचे सगळे. आम्ही असे पायाखाली हे बघा, असे आंबे पडलेले असतात. हे बघा, कुसानच जातात, आमका कळनाच नाही आंबे वरून कधी पडतात. ह्या पहा मित्रांनो, आम्ही सिमला मिरची पण लावलो. आम्ही सगळे मिक्स झाडं लावलो, म्हणजे आमका सगळं मिळतं. सिमला मिरची, मिरची नुसती सगळ्या, टमाटे सगळा मिळतं, आंबे पण. या बघा लाल माठ पिकली फुलली. बघा मित्रांनो, हे टमाटे हिरवे होत, पण हे बघा खाली बघा किती काढलो आम्ही. एवढे दहा किलो अजून घराकडे पडले होत. हे तर कायच नाही. हे बघा अजून दोन किती मोठे होत बघा. बाजारात पण एवढे मोठे मिळणार नाही तेवढे आमच्याकडे आहे, बिना खतचे. लाईक सुरुवातीक तुम्ही बघितलेच असतले हे किती कमी होते. आता बघा बागच झाली गोंड्यांची, गोंड्यांची बाग. आणि ऐका, गेंडा फुलवालो व्हिडिओ पण बघा, खाली येतो फोटो गेंडा फुल, तो जाऊन नक्कीच पहा गेंडा फुल. या पहा किती मोठे भेंडी आहेत बघा, भेंडीच भेंडी. ती बघा लहान भेंडी. ह्या बघा किती मोठा कणसा. ह्याच्यावर व्हिडिओ मग येतो मित्रांनो, म्हातारा म्हातारी येऊन करतील व्हिडिओ, तो व्हिडिओ नक्कीच पहा. या वर्षी मित्रांनो आमचे ना आंबे खूप लागले. गेल्या वर्षी काय एवढे लागूक नव्हते, पण आता बघा हजारो आंबे लागले. पेटी भरून आम्ही ठेवलो घराकडे पिकं. हल्ली दहा दिवस कशी आमका व्हिडिओ बनवूक मिळाले नाही, कशा माझी परीक्षा चालू होती. परीक्षा म्हणजे तुमका कळलंच ना काय होता, मला व्हिडिओ बनवूक मिळाले नाही. आता रोज व्हिडिओ येतले, कळला? लाईक सबस्क्राईब शेअर करा. रोज व्हिडिओ टाकतो दिवसाक चार. हे बघा मित्रांनो पानवेल, किती मोठमोठे पानवेल आहेत बघा. एवढे पानवेल काही दिसूचे नाही तुमका, हे आमच्या गावातच मिळतले. मी पानपत्तीचा पान दाखवते सगळ्यात मोठा. हे बघा, या बघा. आणि कवळा पान बघूचा तुमका तर या बघा, या बघा मित्रांनो, मी तोडतोय का, हे बघा किती मोठा पान आहे. तुम बघा, तुमका सगळ्यात मोठा अळूवाड्याचा पण पान दाखवतोय. माझ्या पाठी जाता तुमका दिसतच असताला. आणि ह्याच्यावर आम्ही व्हिडिओ बनवलेलो हा, माहितीच असता तुमका. या बघा.
अरे ह्यो वेल एवढं उंच गेलो ना, तो आंब्याच्या झाडाच्याहून वर गेलो, तुमका दिसूच नाही. रवा दे. ह्यो बघा मित्रांनो, ह्यो तुमका मिरियासारखो वाटत असतो आणि ह्यो मिरियाचो वेल नाही हा, तो पानपट्टीचो वेल हा. बघा मित्रांनो, किती करी पत्तो लावलो हा बघा आम्ही. आमका टेन्शन नाही बाजारात आणूची, होय तेवढी मी कढी करून खाते रोज. बघा वेल बघा तुम्ही, तडको बिडको मारून. बघा मित्रांनो, आमचे बाबा टाकून गेले होय धायंग. ते आंबे काढून काढून कंटाळले, पण आंबे संपत नाही. किती आंबे आहेत विचार करा तुम्ही. ही वेलची केळीचं झाड आहे मित्रांनो. हे का एवढे घडावर घड लागतात ना केळी, काय सांगतोय तुमका, आम्ही खाऊन खाऊन कंटाळलो. एवढे गोड लागतात ना केळी, वाटच लागता मारी साकडाहून गोड लागतात. हे बघा मित्रांनो, आम्ही थंय गाडी ठेवतो आणि थंय ना असे चालत येतो आणि हय व्हिडिओ व्हिडिओ बनवतो. तुमका भाजीवालो व्हिडिओ माहीतच असतो. आणि हय असे फिरान गोल जातो आम्ही घराकडे. मित्रांनो लाईक सबस्क्राईब शेअर करा प्लीज, नाहीतर काय हळविरीकडेच बसू गोया माका, मी काय करणार ना लाईक सबस्क्राईब. हे बघा मित्रांनो, हय किती आम्ही मक्याचे बोंडा लावलो बघा, बोंडाच बोंडा.